नमस्कार, मी छाया, chhaya's cooking and vlogमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर उपवास आता जवळच येत आहे. महाशिवरात्री म्हटलं की वा, सगळ्यांचं लहानापासून तर मोठ्यापर्यंत सगळ्यांना उपवासाची खूप चिंता पडते, कारण की त्या दिवशी खाण्याचा तो खाण्याचाच उपवास म्हणून ओळखला जातो. महाशिवरात्रीचा उपवास म्हटलं तर खाण्याचा उपवास, आणि हे लहानापासून सगळे मोठेपर्यंत पकडतात. तर त्या दिवशी सगळं आपण खूप खूप पदार्थाचं पदार्थ बनवतो उपवासाचे, आणि साठवून ठेवण्यासाठी पण आपण भरपूर काही पदार्थ बनवतो. तर त्यातलाच हा एक पदार्थ आहे. तर छान आपण आता आलू लच्छा बनवणार आहोत आणि ते इन्स्टंट म्हणून करणार आहोत आपण. तर इथे मी चार बटाटे घेतले. तर चार बटाट्यामधले आता तुम्हाला मी सांगते कुठले बटाटे वापरायचे आणि कुठले बटाटे नाही, कारण की काय असतं कलरवरून पण खूप मॅटर करतं असं आपल्याला इन्स्टंट पदार्थ बनवणं. तर हे व्हाईट प दिसत आहे तुम्हाला आणि एक येलो दिसत आहे. तर हा येलो आपल्याला वापरायचा नाही आहे, हा फक्त आपल्याला व्हाईटवाले दोन वाप तीन वापरणार आहोत. तिसरा पण छान तसाच निघाला व्हाईटवाला. तर छान असे कडक असतात आलू, तेच घ्यायचे आहे, चिमलेले वगैरे घ्यायचे नाही आहे. तर इथे मी छान सोलून घेतले, पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आणि आता त्याची हातानेच पहिले चिप्स पाडून घेऊया. तुमच्याकडे जर चिप्स पाडण्याची मशीन असेल तर तुम्ही चिप्स पाडण्याच्या मशीननी पण करू शकते, पण गरज पडत नाही. पण त्याने जर चिप्स पाडणीने जर तुम्हाला लवकर लवकर करायचं असेल तर तुम्ही लवकर लवकर करा. पण इथे मी हाताने चिप्स अशी मी हातानेच करून घेणार आहे. आणि त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता माझे मी चिप्स जे बनवत आहे ते त्याचा आकार किती मस्त येत आहे आणि जेवढे मला पातळ जाडे पाहिजेत त्याप्रमाणे मी तेवढे करत आहे. तर तुम्ही बघू शकता इथे मी आता छान चिप्स हातानेच असे करून घेत आहे. एकदम पातळ एकदम जाडे असं करायचं नाही आहे, मीडियम साईजचे असले पाहिजे. स्टार्टिंगला तुम्हाला दाखवले. तर या प्रकारे मी न करून घेतलेले आहे. आता मी तीन चार असे चिप्स एकावर एक ठेवून त्याचे आता मी छान बारीक बारीक लच्चे कापणार आहे. तर छान असे पातळ पातळ कापून घेऊया, खूप जाडे पण नाही खूप पातळ पण नाही, बिलकुल असे चौकोनी आकाराचे जसे मार्केटमध्ये मिळतात बघा, विकण्यासाठी असतात मार्केटमध्ये, आपण विक्रेते जेव्हा घेऊन येतो त्याचप्रमाणे असतात. तर तेवढ्याच आकाराचे आपल्याला ते कट करायचे आहे. तर इथे बघू शकता तुम्ही माझे सगळे ते तीन चार चिप्स पकडून मी असे कट केलेले आहे. थोडा वेळ लागतो याच्यासाठी, पण एकदम परफेक्ट प्रमाणात जमतं. ते किसणीनं वगैरे किसू नका, त्याच्यामुळे पण लालसर होऊन जातो सगळा, जो तुमचा किस जो असतो तो पूर्ण लालसर होऊन जातो, तर त्याने करू नका. तर इथे मी या प्रकारचा सगळ्या आलूचा किस असा बनवून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता छान असे लच्छे त्याचे बाहेर निघलेले आहे. तसे पाण्यात टाकून ठेवायचे, जेवढे जेवढे झाले तेवढे तेवढे पाण्यात टाकून ठेवायचे आहे, नाहीतर ते काळे पडतात. तर इथे सगळ्या आलूचे मी लच्छे करून ठेवलेले आहे. तुम्ही बघू शकता पूर्ण असे गंजीभर झालेले आहे माझे, ते पाण्यातच मी सुकवायला पाण्यातच मी छान स्वच्छ धुण्यासाठी ठेवले आहे. जर गढूळ पाणी खूप निघत असेल तर दोन स्वच्छ पाण्याने धुवून टाका, म्हणजे त्याचा स्टार्च जो आहे तो बाहेर पडेल.
तर छान पाण्यातून एक कपडा घेतला मी, पाण्यातून पूर्ण लच्छे असे काढून घेत आहे आणि छान मी कॉटनच्या कपड्यावर छान मोकळे मोकळे टाकून मी त्याचं जे एक्झिट पाणी आहे ते काढून घेणार आहे. तर छान असं टाकूया. त्याच्यानंतर असं कॉटनच्या कपड्याने आपल्याला ते छान असं हळूहळूवारपणे पुसून घ्यायचे आहे, म्हणजे त्याला कोरडे काढायचे आहे. तर या प्रकारे मी आता ती हळूहळू हळूहळू प्रोसेस करते. याला जवळपास चार पाच मिनटं लागेल, कारण की कसं असतं त्याच्यातलं सगळं पाणी आपल्याला ऑब्झर्व करून घ्यावं लागते, म्हणून कॉटनच्या कपड्याने लवकर ऑब्झर्व होतं आणि ते टिश्यू पेपरने वगैरे व्यवस्थित होत नाही. ते मागच्या वेळेस मी जे सांगितले होते फ्रेंच फ्राईज करताना तेव्हा तशाचप्रमाणे आपल्याला प्रोसेस जे आहे करायची आहे. तुम्ही बघू शकता पूर्ण कोरडे झालेले आहे आपले किस. तर आता इथे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. फुल आचवर आपल्याला तेल गरम करायचं आहे. तेल छान गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये आता आपण हे सोडून देऊया आणि छान असे जेव्हा बुडबुड येऊन जेव्हा ते छान शिजायला लागतील तर थोडा गॅसची जी आच आहे, जी फ्लेम आहे ती थोडी कमी करायची आहे आणि त्या फ्लेमवर आपल्याला छान असं भाजायचं आहे, तळून घ्यायचे आहे छान असे. तर इथे मी आता कमी गॅसवरच तळून घेते, म्हणजे खूप असं कमी करायचं नाही किंवा मीडियम पण करायचं नाही, फक्त फ्लो ज्याचा जो एकदम हाय फ्लेम जे असते फक्त थोडीशी किंचित आपल्याला कमी करायची आहे आणि छान असं वर खाली करून छान आपल्याला ते शिजवून घ्यायचे आहे. तर शिजले पाहिजे, कच्चे ठेवू नका, नाहीतर मग त पटापट तुम्ही मोठ्या गॅसवर तळून घ्या आणि काढाल तर ते कच्चे राहू शकते. तर छान असे खडखडीत वाढले असे म्हणजे वाजले पाहिजे, तर असे तुम्हाला तळायचे आहे ते कमी गॅसवरच, नाहीतर एक दोन तुम्ही खाऊन बघा ते आतून कच्चे राहतात म्हणजे मग नरम पडतात मग. तर एक तर बॅच आपली झालेली आहे, दुसरी पण मी तशीच टाकणार आहे. छान अशी फुलून आले का मी दुसरी पण छान अशी कमी गॅस करून मी तळून घेतलेले आहे. तर इथे बघू शकता माझे पूर्ण याच्यामध्ये तळून झालेले आहे, जेवढी मी किस होता तेवढा तळून घेतलेला आहे. आणि आता मी त्याच्यामध्ये शेंगदाणे घालणार आहे, ते तर पाहिजेनच पाहिजे. आलूसोबत शेंगदाण्याचं कॉम्बिनेशन जे असतं, जे इडली शिवाय सांबार असं असतं, त्याच्यामुळे आलू आलूचं कुठलाही पदार्थ म्हटला की त्याच्यामध्ये थोडेसे जर शेंगदाणे राहिले तर खायला खूप मजा येतं. तर इथं तुम्ही आता उपवासासाठी तर एकदम त्यांचं कॉम्बिनेशन म्हटलं तर बिलकुल असतेच. तर इथे आपले शेंगदाणे पण छान तळून झालेले आहे, त्याच्यावरच आपण आता ते शेंगदाणे घालून घेऊया. तर इथे आपले शेंगदाणे आणि किस जो आहे एकदम रेडी झालेला आहे. तर दुसरी प्लेट मी ह्यासाठी घेतलेली आहे, इथे आपल्याला दोन फ्लेवर करायचे आहे, तरी मी त्याच्यासाठीच हे दुसरी पण प्लेट बाजूला ठेवलेली आहे. तर आता याच्यामध्ये जे आहे ते मिक्स करून घेऊया शेंगदाणे आणि किस, आणि अर्धा किस आणि शेंगदाणे आपण त्याच्यामध्ये अर्धे अर्धी करून घेऊया दोन्ही साईडला. तर मी दोन्ही साईडला समप्रमाणात दोन्ही साईडला घेतलेला आहे. एका साईडमध्ये मी टाकत आहे तिखट तर तिखट आणि मीठ घालणाऱ्याचा तो एक फ्लेवर करायचा आहे, मला तिखट मिठाचा एक फ्लेवर करायचा आहे. आणि दुसरा तर तुम्ही विचार करत असेल की दुसरा नेमका कशाचा करणार आहे, तर मी दाखवते तुम्हाला दुसरा पण. इथे पण छान झालेला आहे, एकदम तिखट मीठ व्यवस्थित लागलेला आहे, जो आपण नॉर्मली करतो आणि खातो उपवासाला. आणि हा आहे आता मिंट पावडर, आपण हा बनवणार आहोत पुदिना फ्लेवर. तर इथे मिंट पावडर जर आपल्याला मार्केटमध्ये सहज उपलब्ध असते. प्लीज मिंट पावडर असं पण कुठलाही घेऊ नका, बिलकुल फक्त प्लॅस्टिकमध्ये पॅक आहे आणि तो तुम्ही घेऊन येणार आहे, तो राहत नाही व्यवस्थित, त्याचा फ्लेवर येत नाही. प्रॉपरली एक बॉटल येते मी जी तुम्हाला दाखवलेली आहे, कुठल्या पण गोष्टीची, एव्हरेस्टची पण येते, तर तोच मसाला तुम्हाला आणायचा. इकडे मिंट फ्लेवर पण तयार झाला आणि इथे तिखट मिठाचा पण जो आपला साधावाला फ्लेवर असतो तो पण तयार झालेला आहे. तर आता मस्त असं खायला एकदम रेडी झालेला आहे. तर आपण एका याच्यामध्ये मी सर्व करत आहे बाउलमध्ये. तर एक तर मी सर्व केला, तर दुसरा आपण मिंट फ्लेवरचा सर्व करूया. मस्त असं झालेलं आहे, दोन्ही टेस्टला खूप भारी लागतात. नक्की तुम्ही ह्या शिवरात्रीच्या उपवासाला करून बघा.